Jejuri gad पर्वत शिवलिंगाकार, मृत्युलोकी दुसरे कैलास शिखर अशी ख्याती असलेले खंडोबा देवस्थान सध्याच्या प्रसिद्ध असलेल्या जेजुरीच्या खंडोबा मंदिराच्या अगदी मागील बाजूस डोंगराच्या शिखरावर स्थित आहे. मणी आणि मल्ल या दैत्यांचा संहार करण्यासाठी महादेवाने मार्तंड भैरवाचा अवतार धारण केला आणि त्यांचा वध करून येथेच राजधानी करून भक्तांचे कल्याण केले. जेजुरीच्या अलीकडेच उजव्या बाजूने एका कमानीमधून आपण कडेपठार देवस्थानाचा प्रवास सुरू करतो. खंडोबाने जेथे राजधानी वसवली तेथेच खंडेरायाचे मंदिर आहे. अंदाजे 15 मिनिटाचा प्रवास करून आपण देवस्थानाच्या पायथ्याशी असलेल्या वाहनतळापर्यंत येऊन पोहोचतो. आपले वाहन लावून आपण पायऱ्यांकडे मार्गस्थ होतो. कडेपठार देवस्थानाच्या कमानीपासून गडाला जाणाऱ्या पायऱ्या सुरू होतात. जाताना जेजुरीच्या नव्या देवस्थानाचे विहंगम दृश्य दिसते. वाटेमध्ये उजव्या बाजूस खंडोबाचे वाहन घोड्याची मूर्ती स्थापित आहे. आता आपण गडाच्या निम्म्यापर्यंत येऊन पोचतो. येथून काही अंतरावर खंडेरायाची दुसरी पत्नी बानाईचे स्थान आहे. मल्हारी मार्तंडाने बानाईस निम्म्या गडावर स्थान दिले होते अशी मान्यता आहे. तेथून आपण गडाच्या माथ्यावर येऊन पोचतो. डाव्या बाजूने येणारा रस्ता हा नव्या गडाच्या मागील बाजूने येथे येतो. सरळ काही अंतर चालल्यानंतर आपण अजून एका कमानीजवळ येतो. येथे दगडी दीपमाळा आहेत. कमानीतून पुढे आल्यानंतर उजव्या बाजूस छोटे देऊळ दिसते. हे साक्षी विनायकाचे मंदिर आहे. साक्षी विनायकाचे दर्शन घेऊन आपण पुढे निघतो तेव्हा उजव्या बाजूस आपल्याला हे वीरभद्राचे स्थान दिसते.
वीरभद्राचे दर्शन घेऊन पुढे आल्यानंतर नागेश्वराची नागप्रतिमा स्थापित केलेली दिसते. नागेश्वराच्या नजीकच मारुतीरायाची छोटी देवळी दिसते. मारुतीरायाच्या देवळीच्या अगदी समोर अतिशय सुंदर मंदिर आपले लक्ष वेधून घेते. राम, लक्ष्मण, जानकी आणि हनुमानाच्या अतिशय सुंदर मूर्ती या मंदिरात स्थापित आहेत. पूजेचे साहित्य आणि भंडारा हा घ्यायलाच हवा. साहित्य घेऊन आपण पुढे निघतोच तेव्हा उजव्या बाजूस वाघजाईचे हे मंदिर दिसते. आता आपण मंदिराच्या आवारामध्ये प्रवेश करतो. काळ्या पाषाणातील या मंदिराचे प्राचीनत्व नजरेत भरते. मंदिरासमोर दगडी मंडप असून मंडपामध्ये दोन नंदी आहेत. नंदींसमोर मारुतीरायाची प्रतिमा आहे. नंदी मंडपामागे मूळ प्रवेशद्वार आहे. मंडपाशेजारीच तेल अर्पण करण्यासाठी जागा आहे. याच स्थानी निवास करून खंडेराया आपल्या भक्तांचे कल्याण करतो. मंदिरावर फडकणारा धर्मध्वज प्रसन्नतेमध्ये आणखी भर घालतो. त्यानंतर मल्हारी मार्तंडाचे दर्शन घेण्यासाठी आपण गाभाऱ्यामध्ये प्रवेश करतो. आतमध्ये असलेला खंडेरायाचे दर्शन घेऊन आपण प्रसन्न होतो. भंडारा आणि खोबरे उधळून आपण आपले दर्शन पूर्णत्वास नेतो. दर्शन झाल्यानंतर डाव्या बाजूस ओवऱ्यांमध्ये एक मंदिर आहे, तेथे आपण जातो. या मंदिरामध्ये दत्ताची आणि इतर देवतांच्या मूर्ती आहेत. याच मंदिरामध्ये देवाची पालखी ठेवलेली आहे. मंदिराच्या ओवऱ्यांमध्ये देवतांच्या प्रतिमा स्थापित आहेत. येथेच दक्षिण बाजूस एक दरवाजा असून येथून घोडे उड्डाणाला जाता येते. घोडे उड्डाण परिसरामध्ये काही देवळे आहेत. मुख्य मंदिराच्या मागील बाजूस खंडेरायाची घोड्यावरची प्रतिमा स्थापित केली आहे. यानंतर आपण मुख्य मंदिराच्या मागच्या बाजूने बाहेर पडतो. तेथे एक मंदिर असून हे मंदिर पंचलिंग मंदिर म्हणून ओळखले जाते. गाभाऱ्यामध्ये पंचलिंगी शिवपिंड स्थापित आहे. अशा या खंडेरायाच्या मूळ स्थानाचा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर कमेंटमध्ये येळकोट येळकोट जय मल्हार असे आवर्जून लिहा. धन्यवाद.